तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तर मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो आज आपण फिशिंगसाठी आलो आहे काशीद बीचला. भरपूर हिसका आहे आणि आपण टेंट वगैरे आणला आहे. आपल्यासोबत आहेत यज्ञित भाई आहे. तर आपण आलो आहे मजा करण्यासाठी. बघूया चिकन वगैरे सोबत आणलं आहे, बनवण्याचा प्लॅन आहे चिकन वगैरे. तर पूर्ण मित्रांनो व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करते इथूनच. तर मस्त हा समुद्र किनारा आहे बघा मित्रांनो आणि भरती आता वाटत आहे. हा काशीद बीच आहे, ते तिकडं जेटी आहे समोर. हा इकडं बीच आहे, इकडं फिरायला वगैरे येतात कस्टमर. आणि इकडं आपला टेंट लावून झालाय. यतीन भाई आतमध्ये तयारी करतोय. बघा मस्तपैकी असा टेंट आहे आणि वारा भरपूर आहे, तरी पण आम्ही डेअरिंग केली आणि इथं टेंट लावलाय फायनली मित्रांनो. तर पुढची आता तयारी आहे, चिकन बनवतो आपण, चिकन बनवतो आपण. मस्त वातावरण आहे, पाऊस नाही आहे, एक बार आहे. चिकनमध्ये हळद वगैरे टाकून घेते. चिकन मसाला, मस्त वातावरण आहे ना इकडचं, जरा पाऊस नाही आज.
हो. तिखट नाही ना?
नाही तर मसाला टाकून घे. मीठ आहे.
काय तेल टाकलं,
मस्तपैकी चिकन आहे ना मॅरिनेट केलाय आणि इकडे आपला गॅस आहे, तेल टाकत आहे. ते पण घे.
तेल टाकलं का?
आज यज्ञित भाईच्या हातचा चिकन भाई आहे तिकडं. वातावरण थोडा वारा कमी झाला आता, वारा पण आपल्याला घाबरला इकडं. सुक्का सुक्का चिकन आहे, वास तर एक नंबर येतोय भाई.
गॅस कमी कर ना थोडा. आपण ना तवा आणायला पाहिजे होता, समजलं का?
अजून भरपूर चिकन आहे बघा इकडं. तर इकडे बघताय असं समुद्र किनारा आहे खवललेला. पावसाचं वातावरण नाही आहे, पण सकाळपासून पाऊस पडतोय आणि आता ऊन आहे मित्रांनो. वरती बघा ऊन आहे आणि इकडं आपला इकडे समोर टेंट लागलाय. आता चिकन बनवत आहे आपला यज्ञित भाई, तर तुम्हाला जवळ दाखवतो, चला जवळ जाऊन दाखवतो. टेंटच्या आतमध्ये आपला गॅस आहे आणि इथं चिकन होत आहे. बघा मस्त वातावरण आहे, खूप मजा येते आपल्याला इकडं. आणि आज काशीद बीच थोडा बंद आहे बघा, तिकडं कोणच पब्लिक नाही आहे, तर मजा येते इकडं आज. बरेच दिवसांनी आपण इकडं आलो.
तर मस्त वातावरण आहे आणि तिकडं चिकन आपला शिजत आहे. समोर बघतोय होड्या वगैरे वरती काढलेत आणि हा आपला टेंट आहे. आज रॉड पण सोबत आणलाय. सध्या चिकन होत आहे. यज्ञ भाई बनवतोय. फायनली शिजले बघा आपला चिकन, मस्त फ्राय केले. कांदा वरती कांदा लावणार, जबरदस्त
दुसरा पण टाकायचं आहे ना, खाऊन बघूया आपण.
गरमच्या गरम आहे.
गरम आहे रे,
या मित्रांनो चिकन खायला बघूया टेस्ट कशी आहे. गरमच्या गरम आहे, मस्त आहे. भाईने एक नंबर चिकन बनवलं, एक नंबर. तर मित्रांनो अचानक इकडे पाऊस आला बघा जोरदार. तिकडे पाऊस बघा चिखलीला जाम पडतंय आणि आपला टेंट कसा वॉटरप्रूफ नाही, त्यासाठी आपण वरती कपडा टाकलेला आहे बघा. तर काही वाचण्यासाठी कपडा आपण लावलेला आहे. वारा पण भरपूर लागतंय इकडं. तर आता आपल्याला आतमध्ये जावं लागणार सेफ्टीसाठी. तर मस्त चिकन वगैरे खाऊन झालाय वरती ढग बघताय. आणि आपला यज्ञित भाई आहे. काय बोलणार, आज मजा येते ना?
मजा येते.
मजा येते. पाऊस आलाय चांगला जोरात पाऊस आला मित्रांनो जोरदार. आणि आपला कपडा बघा, कपडा नसता आणला तर आपला टेंट भिजला असता. कपडा तर एक नंबर आहे. दरवाजा लावलाही नाही ना तेव्हा वारा खाते, नाही तर भूक मारू आपण. तर असा अनुभव घ्यायला भेटतो कधी कधी पाऊस दिवस आल्यावर. तर मित्रांनो आता पाऊस गेलाय, जाम पाऊस आलेला. तर मस्त आता वारा लागते, बाहेर आलोय. चिकन आहे अजून संपलाय नाही. हा बघा मगाशी संपला. कपडा नसता आणला तर आपला टेंट भिजला असता, कारण वॉटरप्रूफ नाही त्याच्यावर कपडा टाकला म्हणजे वॉटरप्रूफ झाला तो आता. तर मित्रांनो.
आता टेंट आपण इथं ठेवून जाणार आहोत फिशिंगला. आपल्यासोबत आहे रॉड आहे बघा. तर आता इकडं समुद्र किनाऱ्यावरती पाणी बघा मस्त आहे, थोडा गढूळ आहे. तर बघू काय लागला तर लागला. कपडा वगैरे टाकलाय कारण पाऊस वगैरे आला ना तर सेफ्टीसाठी आपण कपडा टाकलाय. आणि आता मित्रांनो जाऊया फिशिंगला, रॉड घेत. तर मित्रांनो आता टेंट पासून बहुतेक लांब आलोय आपण. तिकडं आपला टेंट आहे आणि आता आपण जातो फिशिंगला. आपल्यासोबत यज्ञित भाई आहे. तर बघू आता काय मासा लागला तर तुम्हाला नक्की दाखवू. नाही लागला तरी मजा येणार आहे आज व्हिडिओला, नक्की आपण शेअर करणार आहोत व्हिडिओ तुमच्यापर्यंत. तर मित्रांनो फायनली आपण समुद्र किनाऱ्यावर पोहोचलोय आणि लाटा बघताय ना, भरपूर लाटा आहेत या साईडला बघा. हे बघा या साईडला लाटा बघा, भरपूर जोराच्या लाटा आहेत. तर ह्यामध्ये फिशिंग करायला लय अवघड जाणार आहे. मासा लागला ना तर काढायला पण लय अवघड जाणार आहे. बघा इकडे लाटा ही बघा कसली आले पाठवून, ते वादळ आहे, वादळ लांब आलोय.
लांब आले रे.
जवळजवळ आपण आठ ते नऊ किलोमीटर आलो इकडं, भरपूर अंतरावर आलोय. लाटा बघा मित्रांनो कसली जोरदार लाट आहे. इथं मच्छीचा हे आहे, म्हणजे इथं मच्छी लागतं दर दर टायमाला. आणि इथं आता वायकर सुटलाय, भरपूरच वाय वायकर आहे. होडी तर एक पण नाही समुद्रामध्ये, होड्या सध्या बंद आहेत कारण असा वादली वारा असला तर होड्या काय राहणार आहेत, सगळ्या जातील बुडून. हा बघा किती जोरात आहे. अशी छोटी वाटते पण लय मोठी आहे लाटी. आता दोन्ही साईड आहे ना, ही जेटी आहे ना, त्या जेटीच्या या साईडला नाही आपल्याला फिशिंग करायची आहे, इकडे भरपूर लाट आहे. तर या साईडला फिशिंग करायची आहे कारण ह्या साईडला पाणी म्हणजे सरळ चालतंय, चांगला पाणी. रॉड जॉईन करताना पण गाईड वगैरे चेक करायला लागतात बघा, सरळ लाईट की नाही, एकदम पद्धतशीर रॉड लावायला लागतं. हा मेन गोष्ट रील लावली. तुमचा बॉक्स बघू नका, हा बघा बॉक्स, बॉक्स पूर्ण खराब झाला.
नवीन घ्यायचं आहे आता ना.
रील आहे पेनची. तुम्हाला बजेटमध्ये पण रॉड भेटून जाईल, जशी तुमची इच्छा आहे त्या पद्धतीने रॉड भेटून जाईल. मी ही रील घेतली सहा हजार दोनशे ला आणि रॉड आहे तो चार हजाराचा रॉड आहे. आता प्राइस वाढली असली तर माहिती नाही. आणि लाईन आहे रिक्की मारूची एटेक्स लाईन आहे, बावीस एम एम ची लाईन आहे. असा एवढा खर्च केला आपण, तुमचा बजेट प्रमाणे तुम्ही खर्च करू शकता. तर आता लुअर वगैरे काढूया. इकडे एक डबा आहे, श्रीम्प आहे बघा, एवढा खर्च केलाय आपण.
बघा काय काय आहे इकडे. त्याच्यामध्ये बघा फायबरचं लुअर आहे, पॉपर आहे, टॉप वॉटर लुअर आहे.
हा भारी आहे रे.
हे रावस मारण्यासाठी आहे. आणि या हंटाव श्रिम्प आहे, जिताडा, ताम, गोबेरा. बघा लुअर कसं आहे.
हा कशासाठी आहे?
हा डीप वॉटर आहे. आपण जेव्हा ट्रॉलिंगसाठी जातो ना होडीने तेव्हा हा डीप जातो आणि ह्याच्या साहाय्याने गोबेरा, ताम आणि जिताडा लागण्याचा जास्त चान्स आहे.
हा मागे पण आहे का?
आणि गली ह्या डेंजर आहेत मागं पण.
दाखव. थांब, तू लाव नीट.
आणि आपल्याला हा कोस्टल अँगलर करून दाखवणार आहे. कोस्टल अँगलर करून आपल्याला हा लोअर आलेला आहे टेस्टिंगला. हंटाव दिले ना आपण घेतलेत, त्यासोबत हा एक लोअर टेस्टिंगला पाठवला.
मागे पण आहे.
मागे पण आहे श्रिम्प आहेत आणि सगळे उजो ब्रँडचे लोअर आहेत बघा.
कडक आहे हे दाखव.
आणि इकडं पण आहे, इकडे छोटे छोटे लोअर आहेत बघा, छोटे मोठे लोअर आहेत.
हे कसले आहेत रे?
हे बारीक आपले ताम वगैरे लागण्यासाठी छोटा पॅकेट बडा धमाका, वरस, जिताडा असे इत्यादी असे लागते.
अच्छा,
हा गोबेरासाठी खास चांगला आहे.
कडक आहे.
आणि गल आपण स्वतः बनवले बघा हाताने, विकत घ्यायचे आणि असे साच्यामध्ये बनवायचे, टेक्नॉलॉजी आहे. आता आपला ही लीडर लीडर आपण बघूया. त्याच्यामध्ये लीडर आहे, सफिक्सची लीडर आहे, स्नॅप आणि सिव्हिल लावलेला आहे सगळं. तर लुअर लावून घेऊ. लुअर लावतोय व्हाईट कलरचा, पाणी खदूल आहे. तर मस्त हा छानसा असा लुअर आहे. बघूया काय अटॅक करणार आज. आणि आपण ड्रॅग नॉर्मली ठेवलाय, तुम्हाला पाहिजे तर टाईट पण ठेवू शकतो, लूज ठेवला तर आणखीन बेस्ट, तर माशाला न्यायला भेटणार. तर असा आपण सेटअप आता तयार केलाय. कास्टिंग करून बघणार आहोत काय लागते आपल्याला. आता मी कंटाळलोय, आता यज्ञित भाई रॉड फिशिंग करत आहेत. तर बघू यज्ञित भाई मासा काढतोय काय. पाणी थोडा जाड आहे, खराब आहे पाणी, तरी ट्राय करतो, लागला तर लागला. तर फिशिंगचा तर मित्रांनो प्रयत्न केला, मासा नाही लागत कारण पाणी जाम खराब आहे. तर आता आपण चाललो मित्रांनो घरी. तर यज्ञित भाई पण आहे इकडं. तर चला चाललो घरी. आजची व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.